प्राध्यापक मोटेगावकर सरांचे आर सी सी हे देशभरात डॉक्टर्स, इंजिनियर्स घडवली जाणारी फॅक्टरी म्हणून ज्यांची ओळख आहे, त्याच आर सी सीमध्ये प्राध्यापक शिवराज मोटेगावकर यांनी दहावीतून अकरावीत जाणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती चाचणी परीक्षाद्वारे मग तो गरीब असो किंवा श्रीमंत, सर्वांसाठी शंभर टक्के मोफत प्रवेश मिळवण्याची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. चला तर मग वाट कसली बघताय? खाली दिलेल्या कोडवर स्कॅन करा आणि परीक्षेसाठी अर्ज करा. Foundation, NEET, I I T, J E E, M H T, C E T. फक्त C B S E, I C S E scholarship board परीक्षा रविवार सतरा आणि चोवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. तर राज्य C B S E, I C S E scholarship board परीक्षा रविवार एकतीस मार्च आणि सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली आहे. तर पुढे दिलेल्या क्यू आर कोडवर स्कॅन करा आणि परीक्षेसाठी अर्ज करा. Helpline nine zero seven five four zero double two double two, R C C pattern dot com.